हो हो हो, कळलंय मला. थोडी जागा अपुरी आहे आणि म्हणून तुम्हा साऱ्यांना त्रास होतोय हेही मला कळतंय, पण तरी सुद्धा तुम्हा साऱ्यांचा मान सन्मान मी करणार आहे. अगदी साऱ्या सुवासिनी स्त्रियांना अगदी खणा नारळांना ओटी भरून तुम्हाला पाठवणार आहे. आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला, काही झालं ना तरी सुद्धा जिथं जागा भेटेल तिथं तुम्ही बसून घ्या. आणि जोपर्यंत मी सांगत नाही, जोपर्यंत आदर सत्काराला मी तुमचा मान सन्मान करत नाही, तोपर्यंत मात्र कधीही आणि कुठेही जाऊ नका. आणि म्हणून तुम्हाला विनंती करते, बसा. हो, आताच माझा दादा आला ना की क्षणार्धात आपला कार्यक्रम चालू होईल. आणि म्हणून काही क्षण बसा, काही क्षण तुमच्यासाठी. हो, याला सुद्धा मी किती वेळा सांगते की वेळेवर येत जा, पण कधीच हा वेळेवर येणार नाही.
काय ही गर्दी आहे
किती माणसं खोळंबलीत आता, किती जणांना.
या गर्दीमध्ये असं वाटू लागलंय.
हो, काही क्षण बसा. अगदी साऱ्यांची खणा नारळानं ओटी भरणार आहे, काही काळजी करू नका.
अहो बाजूला ना, काय म्हणावं आता, किती वाट करावं लागतोय.
हो हो, साऱ्या दासदासींना सुद्धा सांगितलंय, आपल्या सेवेत सारे जण मग्न आहे, पण जिथं जागा भेटेल ना तिथं बसून घ्या, काही काळजी करू नका तुम्ही.
हे बाई इथपर्यंत आली खरी, पण अक्षरशः जीवाला वैताग आलाय.
पण हा दादा सुद्धा किती वाट पाहायची याची, मला माहिती त्याचा स्वभाव, आणि म्हणून मी असं करते.
कुणी आहे का?
किती वेळा सांगितलं याला वेळेवर.
अहो कुणी आहे का?
हो हो, दासी आहे, साऱ्या दास दासींना सांगितलं सुद्धा. अगदी सेवेत मी सुद्धा आहे, पण कुणाकडे लक्ष देणार काहीच कळत नाही मला. मला सुद्धा वाटतं ना.
अहो कुणी आहे का?
हो,
कर्ण बधीर झाले का तुमचे?
अरे
तुम्हाला काही ऐकायला येत नाही?
वंस तुम्ही, अहो स्वागत आहे आपलं, या ना या ना.
मी हा मी आले. स्वागत. इथं एकसारखी उभा वाटते, कुणी आहे का? त्यावेळी तुम्हाला ऐकायला आले नाही आणि आता हंसा हंसा करत आला पुढे, लाज नाही वाटत?
वंस तुम्ही द्वारावर तुम्ही हाका देत होता, पण मला खरंच ऐकू आली नाही.
नाही,
मला वाटलं दास दासी आहेत त्या सुद्धा आपली सारी तयारी करत.
द्वारावरती दास दासी आले म्हणजे मी दासी झाले.
अहो
अगं तुझ्या जिभेला काही हात, मला दासी म्हणते.
अहो वंसा, वंस तसं नाही.
मी कोण? अगं मी कोण आहे?
हो हो, मला कळलं तुझी प्रतिष्ठा.
दुशिला.
हो,
आणि शिला 100 बंधूंची एकुलती एक बहीण आणि मला दासी बोलतेस तू?
मला कळतंय. अहो तसं नाही वंसा, मी तसं मी तुम्हाला दासी म्हणाली नाही. अहो तुमची सेवा करण्याचं भाग्य आमच्या नशिबी आले.
राहू दे, सेवा केलीस तेवढे पुरे आहे, तोंड घेऊन निघून जा म्हणते इकडनं.
आणि आणि तुम्हाला काय हवं ना नको ते सारं काही मी तुम्हाला देणार आहे.
तू मला देणार आहेस?
तुमची सेवा करण्याचं भाग्य.
अगं एक दासी देऊ शकत नाही सेवेसाठी आणि मला हवं नको तर देणार आहेस?
वंस काही काळजी करू नका. ही पहा ना सारी मंडळी आलीत ना, ही साऱ्यांचे मान सन्मान व्यवस्थित काय.
हे पहा, माझ्याजवळ मुळीच वेळ नाहीये.
अरे
आगा स्वागा तुमचं राहिला बाजूला, मला आहेर द्यायचा आहे तो आहेर घ्या आणि मला जाऊ द्या. घ्या आहेर.
वंसा, वंसा असं करू नका.
कशाला थांबायचे?
अहो मी तुम्हाला सांगते वत्स, ही सारी मंडळी बसलीत ना, ही फक्त माझ्या एका सांगण्यानं बसलीत.
काय ठेवलंय माझ्यासाठी? काय ते? त्या मंडळींना त्यांच्या जागेवर बसून राहू दे, जे काय ते आपल्याला करायचंय.
हो मला कळतंय, पण मी साऱ्यांचा मान सन्मान करणार आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करते, माझा मनात निर्धार ठाम आहे आणि तो निर्धार कोणता माहितीये?
काय ते? काय झालंय?
माझा दादा येणार आहे आणि माझ्यासाठी काहीतरी भेटवस्तू घेऊन येणार आहे.
तो दादा भेट वस्तू आणणार ना, आम्ही काय आणले हे?
आणि तो माझा जगाचा देव, माझा गोपाल.
तुझा देव तुझ्यासाठी ठेव, आम्हाला त्याची गरज नाही. हे मान वस्तू तुला घ्यायचं घे, नाही तर मी निघाले.
वंश थांबा ना, मी दादाला म्हणाले की लवकर इथं ये म्हणून, आणि खरंच दादा येईल लगेच.
तो दादा तुला येऊ दे, मला वेळ नाहीये.
ओ बसा, काही क्षण बसा.
अगं बोला त्याला काळ्याला.
काय म्हणावं तरी याला, हा कधीच वेळेवर येणार आणि म्हणून मला वाटलं कधीच याला वेळेवर यायची सवय नाही आणि म्हणून हे हो हो काही क्षण बसा.
बाप रे,
आता माझा दादा यायलाच झालाय. दादा एकदा आला ना की अगदी तुमचा मान सन्मान मी करेन.
एवढी ही गर्दी, कोण कोण कुठे कुठे बसलाय काय सांग ना बसता.
हो मला कळत फार उशीर झालाय, पण तरी सुद्धा काही क्षण बसा.
तेव्हा असंच केलं पाहिजे.
दादा यायलाच झालाय माझा आता. पण काय
नो,
दादा, अरे काय हे, अरे किती माणसं कुळवली, अरे किती वाट पाहताय.
हो कल्पना आहे मला.
आणि तुला माहित आहे ना मग,
माझ्याकडून दिलेली भेटवस्तू जोपर्यंत तुला प्राप्त होत नाही तोपर्यंत तू कुणाकडूनही भेटवस्तू घेणार नाही.
आणि म्हणून
आणि म्हणून क्षणभर स्वकर्तव्य बाजूला ठेविलं आणि तुला आवडणारी, तुझ्या सौंदर्याला शोभणारी तुझ्या दादांना भेटवस्तू आणली आहे.
का माझ्यासाठी भेट वस्तू दादा?
पाहिजे तुला? तुझ्या दादाला आणलेली ही भेटवस्तू या क्षणाला मी तुझ्या समोर देतो.
अरे माझ्या दादानं माझ्यासाठी ही शुभ्र वर्णाची भेट वस्तू, शुभ्र वर्णाची ही भेट वस्तू आज माझ्यासाठी आणली.
चांगले कोणीतरी लक्ष द्यावं. आवडली?
दादा खरंच मनाचं समाधान झालं. अगदी ही भेट वस्तू पाहिली ना मन समाधानी झालं.
हा. हे पण ताई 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 चालून चालून फार परिश्रम झाले.
दादा काय झालं? दादा
क्षणभर कुठेतरी बसावं असं वाटू लागलंय.
अरे सारी माणसं बसलीत ना, कुठेतरी जागा भेटेल तिथं बसून घे म्हणजे झालं.
कुठे बसू? आता पण जागा आहे कुठे?
अरे हो मला कळतंय, कुठेतरी जागा भेटेल ना तिथं बसून घे.
कुठे बसू? या बाजूला बघितलं बिलकुल जागा नाही.
बरोबर आहे.
या बाजूला बघितलं त्या बाजूला जायची सोय नाही.
अरे दादा आता तुझ्यासाठी नेमकी जागा आहे का? अरे जिथं भेटेल तिथं बस.
हो, माझ्या ताईचं घर आहे तेव्हा राग न करता रुसवा न ठेवता जिथं जागा भेटेल तिथं बसून घ्यायला पाहिजे.
तुझी ही भेट पाहिलं. हा बरोबर आहे, बरोबर, तिथं बसून माझ्या दादानं आणल्या ही भेटवस्तू.
बसतो बापूला.
आता ही भेटवस्तू मी स्वीकारली. आता याच्या पुढं मी साऱ्यांची भेटवस्तू स्वीकारणार आहे.
ताई ताई जागा नको बसतो दे
काही हरकत नाही. हो रे बस बाबा एकदाचा. हो रे बाबा कुठेही बस.
अगं ताई,
काळ्या सत्यानाश झाला तो.
दादा, अरे
तुला दिसत नाही, दिसत नाही तुला.
दादा, दादा काय
अरे काळ्या,
ताई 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 ताई, कोण ही?
काय झालं? अरे अरे दादा, काय हे? कशाला काय करताय?
ताई ताई,
काय झालं?
जागा काय दुसरीच होती म्हणून सांगा.
ए दादा,
काय झालं? अगं तुला नेत्र नाही? एक स्त्री तिथे बसलेली असताना माझ्या मांडीवर बसतो.
अरे
अरे तुला काही लाज वाटते? तुला काही लज्जा?
झालं काय?
वत्स, हे चुकून झालं, मी क्षमा मागते दादाच्या वतीनं.
नाही पण झालं काय?
काय झालं?
अरे पण तुला जागाच नाही भेटली, तिच्या मांडीवर बसायला गेला.
कुठं? तू काय म्हणाली दादा, तुला जिथं जागा भेटेल तिथं बसून घे.
हो बरोबर आहे. अरे हो मी म्हणाले, पण तिच्या मांडीवर बसण्याची जागा आहे का?
पण नाही नाही, पण मला सांग, मी हिच्या मांडीवर बसेपर्यंत हिचे डोळे काय फुटले होते?
काय झालं? अरे
तुला ते माझे डोळे फुटले होते. आता तू बाजूला हो, बाजूला हो.
अरे
काळ्या, मला विचारतो माझे नेत्र फुटले होते.
दादा,
अरे दिसता तुला दिसत नाही.
दादा वत्स, पाया पडते, क्षमा करा.
पण ताई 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 ताई, पण मी एवढं रागा रागानं माझ्याकडे बोलते आणि कोणी
काय म्हणावं या काळ्याला?
अरे कोण म्हणजे दादा तुला माहित नाही?
कोणी
अरे कोण ही?
मी
हा, कोण तू?
दादा
कोण मी?
कोण तू?
हे काळ्या तुला सांगते, तिला सांगितलं मी म्हणजे कुणी दुसरी तशी नव्हे, 100 बंधूंचे एकुलती एक लाडकी बहीण,
हा सांग सांग ना. हा कोण तू? हा,
हो,
दुशिला नाव माझं.
100 बंधूंची लाडकी भगिनी दुशिला म्हणतात तिला.
बापरे,
दुशिला.
लाडाची आहे ती.
सिंधुराज चंद्र सिंधू नगरीतून इथं आले.
तिथून इथं आली आहे.
आणि कोण म्हणे 100 कौरवांची एकुलती एक बहीण, ते दुश्चिन्ह हे.
बरोबर आहे. अरे
मला दुशिला म्हणतोय,
दादा,
मला दुशिला म्हणतोय, मला दुशिला, मी तुला दुशिला दिसते.
अरे दादा काय आहे?
ताई ताई,
काय म्हणावं या काळ्याला?
अरे असं काहीतरी अभद्र बोलू नको
मला दुशिला.
अगं ह्यात अभद्र ते का?
तिला. दादा तिला किती राग येतो तुला माहित नाही.
नाही ना, बाहेर काय मुरडते काय चिकटते, होऊ देत ना, आपल्याला काय करायचंय?
रागानं लाल बुंद झालीये. दादा तिचा राग तुला माहित नाही, ती काहीतरी बोले.
काय कुणाचा? माझ्या रागाची कल्पना तिला नाहीये.
अरे काय झालं?
पण ताई ताई ताई, जरा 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 हिच्या सर्वांगाचं बारकाईने निरीक्षण कर जरा.
काय ते? आता काय झालं तिच्या?
पहा ग, तिच्या पायाच्या नखाग्रापासून मस्तकीच्या ब्रह्मरंध्रापर्यंत मी निरीक्षण करतोय.
काय ते? हो
क्षणभर तुलाही अगदी मी बारकाईने निहाळतोय.
हा, काय झालं
पण खरं सांगू, हिच्यात आणि तुझ्यात जरा मला तफावत दिसते.
म्हणजे?
ही बाई आहे ना, ती थोडीशी वेगळी दिसते.
अरे असं का म्हणतोय?
एक मला सांग ताई, ताई जरा मला सांग, जरा हिच्या वर बघ, जरा हिच्या वर बघ.
काय तुला वेगळं दिसतंय? हा काय झालं?
ए काळ्या, काय कुसकुस चालली आहे तुमची?
काय बघू,
सांग, मी तुझं बारकाईने निरीक्षण करतो, मी हिचं सुद्धा बारकाईने निरीक्षण करतो, पण मला एक प्रश्न पडला, सांगशील?
काय ते? हो बरोबर आहे. कोणता रे दादा? सांग.
तुला जर उत्तर माहित असलं तर तू सांगायचंय, आणि तुला जर प्रश्नाचं उत्तर माहित नसलं तर तिला जाऊन विचारायचंय.
बर हा बर, काय
मला सांग, हा जरा तुझा भांग मी बारकाईने निरीक्षण केला, अगदी सरळ सुतासारखा आहे, पण जरा तिचं बारकाईने निरीक्षण केलं तर मला सांग, तिचा भांग असा वाकडा तिकडा का?
हा हो हा काय ते दादा?
हा,
काय हे नको दादा.
हिचा भांग असा वाकडा तिकडा का?
अरे हो कळलंय मला,
तुला माहिती आहे?
मला तर माहित नाही.
विचार जाऊन.
भांग तर सरळ काढतात हे मला माहित मी विचारते, थांब जरा.
होय ना, मग विचार.
वत्स, काही रागवू नका, माझा दादा तसाच आहे स्वभावानं.
नाही,
आणि
तुझा दादा लाख असेल ग, तुझ्या दादाला तू घेऊन बस, मला त्याची गरज नाहीये. मी समंत आहे स्वतःची.
वत्स वत्स मी तुम्हाला विनंती करते, रागवू नका, पण माझ्या दादाचा एक प्रश्न आहे.
दादाच्या लाडक्या ताईचा प्रश्न आहे.
हो एकच प्रश्न.
नाही, लाडक्या ताईचा प्रश्न असेल तर मला ऐकून घ्यायला हवाय.
हो, माझ्या दादाच्या मनात एक प्रश्न निर्माण झालाय.
काय झालं लाडक्या ताईला? त्या काळ्याच्या
मला त्यानं पाहिलं आणि तुम्हाला सुद्धा पाहिलं, पण तुम्हाला पाहिल्यावर त्यांच्या मनात काय वाटलं माहिती?
काय झालं काळ्याला?
जो तुम्ही हा भांग काढलाय ना, तो असा वाकडा तिकडा वाकडा तिकडा, आणि म्हणून ते विचारलं.
हा नाही, मला मान्य आहे ते, पण मला एक सांग, तुझ्या दादाच्या बाबतीत मी कोणी तफावत काढली आहे?
दादा विचारतोय नाही
दादाचा काय वाकडा, दादाचा काय सरळ विचारलाय, मग त्या काळ्याला गरज काय माझा काय विचारायची?
नाही, आता त्याच्या मनाचा प्रश्न आहे, त्याचा दूर.
नाही, तो दादाची लाडकी ताई आहे म्हणून विचारायला आली आहे, तर ते मला मान्य करावं लागेल.
हो आता आता दादाचा प्रश्न आहे म्हणून काय ते?
ए, तिला असं म्हण, एखाद्याला शंका निर्माण झाली ना तर त्या शंकेचं निरसन त्या माणसाने करायला हवं.
हो बरोबर आहे.
काय ते विचार लवकर.
हो त्या दादा
वाकडा तिकडा का?
ए काळ्या, ही मध्यस्थी ठेवली तू, गोगलगाय आणि पोटात पाय.
काय ते? हा, माझी लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण.
तुझी लाडकी बहीण गोगलगाय पोटात पाय.
हा,
वंश रागवू नका हो, फक्त सांगा
नाही, मी रागवत नाही, मला जे करायचं नसतं चांगलंच करणार आहे मी, आणि तुला ना उंचीवर नेऊन ठेवणार आहे.
वंश.
अगं पण सांग ना, तुझा भाग वाकडा तिकडा का?
एवढ्या माझा भांग वाकडा तिकडा का, हा तुझ्यासारख्यांना पडलेला प्रश्न आहे.
हा
हे, मी सौंदर्यवती आहे, नाव माझं दुशिला, राहण्याचं वसतिस्थान सिंधू नरेश नगरी, आणि तिथून इथपर्यंत येईपर्यंत अरे तुझ्यासारखे कैक जण आले, त्या कैकांच्या मनात प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे, ही आलेली व्यक्ती कोण आहे बरं, प्रश्न चिन्ह निर्माण व्हायला पाहिजे.
हा हा, कोणता? अरे बापरे. हा हा,
आणि म्हणूनच माझ्या सौंदर्यात भर पडण्यासाठी माझा भाग वाकडा तिकडा वाकडा तिकडा पडला. तुझं काय झालं?
पाहिलं ना दादा,
ताई, काय समर्पक उत्तर दिलंय.
अरे सौंदर्यासाठी तिनं हवा.
म्हणे या रस्त्यातून त्या रस्त्यात प्रवेश करताना येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकानं हिच्या सौंदर्याचं बारकाईने निरीक्षण केलं पाहिजे.
बरोबर.
बाई काय प्रवृत्तीचे विचार कर.
अरे पण असं का काय ते?
पण मला सांग, हिचा भांग वाकडा तिकडा आहे.
हो.
जरा हिच्याकडे पाहिल्यानंतर मला संशय आलाच होता.
कोणता?
खरं सांगू?
काय ते?
ज्या बाईनं आपला भांग वाकडा तिकडा काढला, ज्या बाईनं आपला भांग वाकडा तिकडा काढला, त्या बाईची पावलं वाकडी तिकडी पडलीच म्हणून.
हा. हा. अरे काळ्या!
ए काळ्या! ए ताई! ए तुला देते सांगू. तुझ्या दादाला मला पाहिजे.
दादा!
ए दादा, तुझ्या दादा तू सोडून जाणार आहे.
अरे हो,
ए काळ्या, लाडका भाऊ आहेस ना, पळतो कशाला? समोर ये.
अरे हो.
ताई, ताई, ते जाऊ दे.
ताईचा लाडका भाऊ आलाय.
ताई, ते जाऊ दे.
दादा, काय हे नको ते? काय झालं आता?
जरा हिच्या खाली बघ.
ए दादा, आता काय हे नको ते?
काळ्याला ना चांगलं जरा शिकवायला हवाय.
काय अगं खाली बघ म्हणजे जरा तिचं कुंकू बघ.
काय झालं अजून? काय झालं? आता त्याच्यात काय बघायचंय?
या
मला सांग,
हा
काळ्याला कुंकू दिसायला लागल्यात.
तुझं कुंकू पाहिलं अगदी पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत आहे, पण तिचं कुंकू जर पाहिलं तर असं कोरलेलं आहे, कोरलेलं आहे.
हा, बरोबर आहे. हा,
विचार तिला का?
मला सुद्धा माहित नाही, तिलाच विचारावं लागेल. विचार. पण तरी सुद्धा बरं एकदा
विचार एकदा.
वंश, दादाचा प्रश्न आहे, माझ्या मनात काहीच नाही खरंच.
नाही, तू डोळे मिटलेले मांजर आहेस ना, तुला काय जगाचं काही दिसत नाही. तू डोळे मिटून लका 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 करत बसतेस.
दादा
दादा सर्व काय करतो ते दादा करतो.
नाही, पण दादाचा प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही ना, तो हट्टी आहे.
काय झालं दादाला?
प्रश्नाचं उत्तर घेतल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून वाटतं
दादाचा उत्तर भेटलं नसेल तोंड काळ करून निघून जायला सांग त्याला.
दादाच्या मनात कोणता प्रश्न आहे?
काय झालं दादाला?
तुमच्या जे कपाळी हे कुंकू लावलंय ना, हे कुंकू असं कोरून का लावलंय?
हा, दादाला लावायचंय, कोरून लावायचंय दादा म्हणतोय.
नाही, असं त्याच्या मनात हो, असं दादा म्हणतोय.
आणि ताई आली सांगायला, दादाला हे वाटलं. हे माझं कोरलेलं कुंकू म्हणजे माझी सौभाग्य देवता आहे ही.
हा हा,
आणि त्याच माझ्या सौभाग्य देवतेला योग्य सुयोग्य आकार देण्यासाठी अगदी कोरवळ कुंकू लावले मी. काय झालं काळ्याला?
वाटलं मला हिनं जे कोरून असं कुंकू लावलंय ना, याच्या मुळाशी काही ना काहीतरी कारण असणार.
काय ते? हा,
का ग?
काय झालं?
अगदी कुंकू असं कोरून लावलंय. पण खरं सांगू, ज्या बाईनं आपलं कुंकू कोरलं, ज्या बाईनं आपलं कुंकू कोरलं, तिनं आपल्या नवऱ्याचं आयुष्य कोरलं.
काय ते? हा,
म्हणून
अरे इथे ये. अरे काय ग, दादाचं सांगते, दादाचं सांगते,
वंश,
का ग?
दादाचं सांगते.
थांबा. आता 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 काहीच नाही, मी सांगते नंतर.
तुला दादा चांगला देईन मी.
काय काय म्हणजे संपलेलं नाही.
मी सांगते. अरे दादा काय आहे?
अजून जरा खाली बघ.
ए निर्लज्ज माणसा,
दादा काय आहे?
आता खाली बघ म्हणजे
गवळ्याच्या पोरा,
काय झालं
तिच्या जरा डोळ्यात बघ.
दादा? आता काय बघायचंय?
जरा आपली
बस झालं, बस झालं. आता आता नको पण मला प्रश्न पडलाय, ही अगदी तावा तावानं माझ्याशी वाढते, आपल्या प्रत्येक प्रश्नाला समर्पक उत्तर देते, पण ही इथं आली कशासाठी?
डोळ्यात किती राग आहे तिच्या. नको ना. हा काय ते? बरोबर आहे. हो दादा, ती इथं आली आहे ना, मला भेटवस्तू घेऊन
हा
अगे द्रौपदी,
आली. हो
तुला भेटवस्तू देण्यासाठी.
झालेली शोभा फार झाली.
वंस
हे जे तुम्ही दोघांनी मिळून जे नाट्य करताय ना, हे माझ्या ध्यानी येऊ लागलं.
वंस असं काहीच नाही, काहीच नाही वंस.
जर का तुला तुझा मान घ्यायचा असेल, सन्मानाने तुझा मान घ्या, त्यापेक्षा तुझा सन्मान मी देईन.
घे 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 तुला भेटवस्तू दिली.
हे घे तुझ्या हाती, मला जास्त वेळ थांबायचं नाही.
वंस, अरे
अरे आई,
मला वाटलं होतं अगं तुझ्यासारख्या भिकाऱ्याला हे काय शोभा देत नाही.
दादा दादा
बाप रे बाप रे,
आता मला सुद्धा पाहिजे कोणते भेटवस्तू तू मला देतेस ते.
आई
मौल्यवान वस्तू आहे
काय तलम मौल्यवान वस्त्र आहे.
दादा.
याची निर्मिती आपल्या हस्तिनापुरात तर कधीच होत नाही.
मी पाहिले
आणि एवढं
नक्कीच हे उंची वस्त्र तिने तिकडून आणायला हवं, कारण ताई हे उंची वस्त्र देण्यापाठीमाग सुद्धा तिचा कपट डाव आहे.
कपट?
कारण मी तुला सांगतो, हे उंची वस्त्र तुला भेटवस्तू म्हणून ती देणार आहे.
अरे त्यात कसलं कपट आहे
एखाद्या माणसानं आपल्याला भेटवस्तू दिली ना की त्याची परतफेड करावीच लागते, आणि ही भेटवस्तू दिल्यानंतर त्याच्या तोला मोलाचा आपल्याकडे देण्यासाठी काही नाही. आपला मान अपमान होईल, आपली मान खंडना होईल, आणि म्हणून हिनं जाणीवपूर्वक हे भेटवस्तू दिली आहे.
दादा? पण याच्या तोलामोलाचं आपल्याकडे खरंच काही नाही रे, आणि माझ्याकडे तर नाहीच.
तेव्हा माहितीये मला, आणि म्हणूनच मी तुला सांगतोय, तिला पुन्हा भेटवस्तू परत द्यायलाच हवी आणि त्या तोला मोलाची असायला हवी. तेव्हा असं कर, मी सांगतो तेच व्हायला हवं.
दादा पण आता काय द्यायचं?
तिनं भेटवस्तू तुला दिली तेव्हा हीच भेटवस्तू पुन्हा तिला पुन्हा तिला नेऊन दे.
ए दादा, तुला
हा, तिला म्हणावं आमच्याकडे या तोला मोलाचं काही नाही, तेव्हा तू आणलेली भेटवस्तू मी जरूर स्वीकारले, पण पुन्हा मी तीच तुला बहाल करते. जा, जाऊन सांग.
काय झालं?
तुम्ही आणलेली भेटवस्तू खरंच चांगली आहे, पण खरं सांगू तुम्हाला, जी ही तुम्ही मौल्यवान एवढी भेटवस्तू आणलात ना, याच्या तोला मोलाचं माझ्याकडे खरंच काही नाहीये, आणि तुम्हाला प्रति द्यायला खरंच मला काही नाही.
भेटवस्तू आवडली? हा, काय ते? हा द्रौपदी, मला वाटलंच होत.
तेव्हा माझी विनंती आहे,
अगं तू भिकारी नाहीस. एका भिकाऱ्याजवळ दुसऱ्याला वस्तू देण्यासाठी काही नसणार. आणि मला हेच पाहायचं होतं, तुझी मान जिथपर्यंत खाली जाते.
वस्तू मी तुम्हाला देते.
आज भरलेल्या सभागृहामध्ये तुझी मान खाली गेले, माझी मान उंचीने गर्वाने ताट झाले. की तुझ्याजवळ भेट वस्तू देण्यासाठी दुसरं वस्त्र नसेल तर हे वस्त्र तुलाच लक्ष लाभवू दे.
कृष्णे,
मला या वस्तूची गरज नाही.
कृष्णे, ती नाही मानणार.
मग आता काय करायचं?
मला याचीही कल्पना होती. ती पुन्हा दिलेली भेटवस्तू पुन्हा स्वीकारणार नाही.
शेवटी मी माझ्या मनाप्रमाणे केले सारं.
आणि म्हणून मी ज्या पद्धतीने सांगतोय तेच झालं पाहिजे.
म्हणजे
ऐक,
दादा नको, अरे असं केलं तर ती रागानं लाल
काय कृष्णे, मी तुला सांगतोय, जो घडेल तो अनर्थ घडीला.
दादा खरंच नको रे, दादा नको रे बाबा.
होणाऱ्या प्रत्येक प्रसंगाशी सुसज्ज राहणं माझी जबाबदारी आहे. धर्माधर्माचा विचार तू करू नकोस.
दादा
जे मी सांगितलंय त्या पद्धतीने घडायला हवंय.
आतापर्यंत तूच सांगितलं.
ए द्रौपदी, मला हेच करायचं होतं. साऱ्यांसमोर तुझी मान खाली घालायची होती आणि ते मी केले. मला क्षणी सुद्धा इथं राहायचं नाही. निघाले मी स्वस्तानी. आता मला सुद्धा हे तोंडच पाहायचं होतं, मला पाहायचं होतं. काय करतेस तू?
पूर्ण तयारी झाली असेल हिची भेट वस्तू पुन्हा हिला देण्यासाठी
काय करणार आहेस तू? आज मला हसतेस. हे काळ्या, हे काळ्या सोड म्हणते. हे काळ्या, हे द्रौपदी, आता सोड म्हणते.
सर्वांगावर पुन्हा
हे नटवे, अगवे सटवे, माझे हस्त सोडून पहा. हे सोड म्हणते. हे काळ्या, हे काळ्या सोड म्हणते.
होय, किती आता काय विटंबना करतो ते पहा.
अरे ए दादाची लाडकी बहीण सोड म्हणते. ए काय करतेस काय?
जे आमच्या दादाला लावतात ना त्यांचा आम्ही
काय करतेस? हे सोड म्हणते, सोड म्हणते. काळ्या, काळ्या सोड म्हणते. काळ्या सोड म्हणते. काळ्या सोड म्हणते. अगे द्रौपदी, आज या भरलेल्या सभागृहामध्ये काय केले तू? माझ्या वस्त्रावर वस्त्र परिधान केले. अगं हे गोगल काय गोट्यात पाय. अगे शेटके द्रौपदी, तूच नव्हे तर तुझा बंधू तो काळ्या गोपाळ कृष्ण, दोघांनी मिळून माझा केलाय तो अपमान. आणि या दुसऱ्याचा अपमान कदापि होऊ शकत नाही. आणि म्हणूनच या तुझ्या भरलेल्या सभागृहामध्ये हे दोषीला 100 बंधूंची एकुलती एक बहीण आज शपथ घेते, प्रतिज्ञा घेते. या भरलेल्या सभागृहामध्ये ज्याप्रमाणे तू माझ्या वस्त्रावरती वस्त्र चढवलंय, अगदी त्याचप्रमाणे माझे 100 बंधू, त्या 100 बंधूपैकी एका तरी बंधूकडून तुला भरलेल्या सभागृहामध्ये विवस्त्र करेल, विवस्त्र करेल.
दादा, दादा, मी तुला म्हणाले होते ना की असं अभद्र नको करू. आज तिनं काय प्रतिज्ञा केली बघितलंस?
दुशिलेने प्रतिज्ञा केली की माझ्या एका तरी बंधूकडून भरलेल्या राज दरबारी तुझ्या अंगावरील वस्त्र फेडायला सांगेल. अगं, कावळ्याच्या शापाने गायी मेले असते ना, गवळ्यांचे गोवाळे कधीही वध पडले नसते. तू कदाचित गणित रात्र झालीस, पण हा जर देवी प्रसन्न, हा तुझा भाऊ तुझ्या जीवनात कधी येऊ देणार नाही. हा माझा प्रश्न आहे. तेव्हा निर्धास्त व्हा आणि पुढे.
हॅलो, तो कृष्ण.